सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो एक तातडीचा मेसेज आहे मित्रांनो. आज मध्यरात्री व पहाटेच्या दरम्यान मित्रांनो 8 ते 10 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा वर्तवण्यात आलेला आहे. आपण या व्हिडिओमध्ये मित्रांनो संपूर्ण त्या जिल्ह्यांची माहिती घेणार आहोत व त्या जिल्ह्यांमधील कोणकोणत्या भागामध्ये पाऊस असणार आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो आज मध्यरात्री पुढील 3 ते 4 तासामध्ये व तसेच पहाटेच्या दरम्यान राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता असणार ते पाहणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी आपण जसं की बघू शकता नाशिक, इगतपुरी, वाडा, जुन्नर या भागामध्ये आपल्याला पहाटेच्या दरम्यान मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा तुरळक ठिकाणी पाहायला मिळतोय. तसेच या ठिकाणी मनमाड, मालेगाव या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तर आपण बघू शकता कल्याण डोंबिवली, जुन्नर, खेड, खोपोली, मुंबई, पालघर तसेच या ठिकाणी गोरेगाव, पुणे, जेजुरी या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळून तुरळक ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही मध्यरात्री व पहाटेच्या दरम्यान ही पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला या पावसाचा जोर पाहायला मिळतोय. सातारा, वाई, चिपळूण या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा मित्रांनो मध्यरात्री व पहाटेच्या दरम्यान पाहायला मिळतोय. तसेच कराड, पाटण या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच इस्लामपूर, तासगाव, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील हवामान ढगाळ आहे व स्थानिक वातावरण तयार होऊन हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो सोलापूर, मोहोळ, तुळजापूर, वैराग या भागामध्ये देखील हवामान ढगाळ आहे. हलक्या स्वरूपाचा मित्रांनो पाऊस या ठिकाणी सुद्धा होऊ शकतो, परंतु या ठिकाणी पावसाची शक्यता कमीच आपल्याला पाहायला मिळते. मराठवाड्यामध्ये देखील मित्रांनो बीड, लातूर, धाराशिव तसेच या ठिकाणी नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते व कुठेतरी मित्रांनो तुरळक भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, परंतु या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला कमीच वर्तवण्यात आलेली आहे. तसेच विदर्भामध्ये देखील नागपूर, अमरावती, अकोला, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये आपल्याला हवामान तर संपूर्ण ठिकाणी ढगाळ पाहायला मिळतच आहे, परंतु स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. जास्त काही मित्रांनो या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत नाही. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर आज मध्यरात्री व पहाटेच्या दरम्यान नाशिक, मुंबई, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच कोकणपट्टीतील सर्व जिल्हे या भागामध्येच आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळून तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर मराठवाडा व विदर्भामध्ये मित्रांनो या ठिकाणी जास्त काही पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत नाही. मित्रांनो 1 ते 5 जूनच्या दरम्यान राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. त्याचा देखील अंदाज, त्याचा देखील आढावा येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.